वेगवेगळे मोबाईल बघून आले, त्यातला आता या 2 दिवसात फिक्स करायचं आणि बर्थडे गिफ्ट म्हणून ते मला देणार आहेत, त्यामुळे सुद्धा मी खूप खुश आहे. सगळे दिवस खूप छान मजेत जात आहेत. हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज शनिवार असल्यामुळे विरूला व त्यांच्या ऑफिसला सुट्टी आहे आणि सकाळपासून इतका मस्त क्वालिटी टाइम स्पेंड केला. आणि दर शनिवारी मी ब्रेकफास्ट आणि लंचच्या दरम्यान असं काहीतरी दोन्ही एक मिक्स रेसिपी करते, जेणेकरून पूर्ण वेळ माझा किचनमध्ये जात नाही. आणि आज मस्तपैकी अशी मी पावभाजी केले आणि इतका वास मस्त येत आहे त्याचा. आणि मेन म्हणजे मी याला आर्टिफिशियल बटरचा न वापर करता घरातून जे काही मी ओरिजिनल तूप आणलं होतं ते वापरले, त्यामुळे पूर्णच वास वेगळा येतोय. याच्या आधी मी कसं दर शनिवार रविवारी सुट्टी असेल तेव्हा सकाळचा नाश्ता, दुपारी जेवण असं करायचं आणि माझा पूर्ण वेळ किचनमध्येच निघून जायचा. पण आता अलीकडे अशा रेसिपी करते की नाश्ता पण होईल आणि जेवणासारखी पण पोट भरेल. आणि खूप दिवस झालं पावभाजी केली नव्हती. परवा भाजीपाला घेऊन आले तर पावभाजीला जे काही सगळं साहित्य लागतं ते होतं, त्यामुळे आज पावभाजीचा प्लॅन केलाय. लग्नाआधी पावभाजी कधीच मी घरी ट्राय नव्हती केली. जेव्हा कधी खायची तेव्हा मी अंकितासोबत राजारामपुरीत खायची आणि ते एक वेगळेच दिवस होते. खरंच ही पावभाजी बनवताना मला तिची खूप आठवण येते. एवढी कॉस्टली होती त्यावेळी, तरी पण आम्ही एक 15 दिवसातून एकदा तरी खायचंच. आणि जेव्हा पावभाजीचं बिल व्हायचं तेव्हा ती द्यायची आणि कचोरी किंवा समोसा असेल तेव्हा ते बिल मी द्यायची, असं आमचं ठरलं होतं. खरंच ते दिवस खूप भारी होते. Miss you Ankita. लग्नानंतर जेव्हा पहिल्यांदा इकडे पावभाजी बनवली होती तेव्हा ते मॅशरनं असं बारीक करतात असं माहीत नव्हतं आणि मी मिक्सरच्या भांड्याला डायरेक्ट लावली होती आणि त्याचं टोपण थोडं सैल झाल्यामुळं पूर्ण किचनमध्ये असं ते पसरलं होतं, सगळीकडे लाल लाल कलर झाला होता. खरंच प्रत्येक पदार्थाची आपली अशी काहीतरी एक आठवण असते. आता दुपारची जेवणाची वेळ सुद्धा झाली, त्यामुळे पटकन वाढून घेते. आणि खरंच इतकी मस्त झाली, अशी पातळ नाही केली, अशी कन्सिस्टन्सी आहे. आणि घरच्या तुपामध्ये केल्यामुळे एक वेगळाच वास आहे. आता आम्हाला तिघांना पण वाढून घेते आणि पटकन खाते, कारण भूक सुद्धा लागली खूप. आणि सगळी तयारी सुद्धा करून घेतली, कांदा, कोथिंबीर, लिंबू. कसं खातोय वीरू?
दादा.
गरम आहे नाही? कशी झाली? छान छान. हातान खाणार ना आज?
नाही.
मग मी चारू. कशी झाले?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
खरंच खूप छान चव आहे आजच्या पावभाजीला.
हा.
नाहीतर पण घरची. खरंच आजची करू ना.
हा.
हसण्याचं कारण म्हणजे नवऱ्यानं मगाशी खूप मोठा प्रँक केलाय माझ्यासोबत. मी असंच पावभाजी करताना ते शूट करत होते आणि त्यांच्या हातात मोबाईल दिल्यानंतर त्यांनी कॅमेराच नाही ऑन केला आणि नंतर बघताना इतकं हसलो आम्ही सगळेजण. आता खाऊन झाले पावभाजी आणि इतकी मस्त होती पावभाजी आज, एकदम अशी चमचमीत झाली होती. आउट ऑफ 10 रेटिंग किती?
Out of 10.
Out of 10. मी त्यातले 2 लादी आणली होती पावाची, 2च शिल्लक राहिलेत पाव आणि पावभाजी सुद्धा एकदम थोडी शिल्लक राहिले. ये बघ. हा, तुला संध्याकाळी थोडीशी जास्त तिखट झालेली त्यामुळे विरूने थोडीशी कमी खाल्ले आणि भांडी सुद्धा आवरून सगळं झाले, त्यामुळे आता आम्ही बाहेर जायसाठी तयार आहे. एक स्पेशल वस्तू बघण्यासाठी, खूप स्पेशल आहे ती माझ्यासाठी, तिथे गेल्यानंतर नक्की शेअर करेन. अशी पावभाजी खाऊन झाल्यानंतर पटकन सगळं आवरून घेतलं, कारण एक महत्त्वाचं काम होतं म्हणून बाहेर जायचं होतं. परंतु थोडा वेळ झाल्यामुळे विरू झोपला गेला आणि थोडीशी त्याची अलीकडे तब्येत बिघडल्यामुळे सगळ्या मेडिसिन देऊन तो आता व्यवस्थित शांतपणे झोपलाय. आणि आता माझ्याकडं रिकामा वेळ होता, तोपर्यंत मला पटकन आठवलं की मला Amla शॉटची रेसिपी तयार करून ठेवायची आहे, जेणेकरून सकाळच्या गडबडीमध्ये दररोज फ्रेश बनवता येत नाही. एक आठवड्याची जरी करून ठेवली तरी ठीक आहे असं, कारण आपली सकाळची एवढी घाई असते आणि त्यामध्ये दररोज फ्रेश करायचं जमत नाही. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये आधी सगळं साहित्य काढून धुवून घेतलंय. या Amla शॉटसाठी मी 11 लिंबू, थोडीशी ही आंबे हळद घेतले, पूर्ण अशी साफ करून घेतले, थोडंसं आलं, 10 ते 15 देठाच्या कढीपत्त्याची पानं घेतलेत आणि ही पानं मी गावाकडून आणलेत, एकदम फ्रेश आहेत अजून, व्यवस्थित ठेवली होती मी. थोडासा पुदिना सुद्धा घेतलाय आणि या वाटीमध्ये काळी मिरी घेतले. हळदीतील सगळ्यात मेन घटक क्युरक्युमचा ॲब्झॉर्ब आपल्या शरीरात चांगल्या पद्धतीने होण्यासाठी काळी मिरी वापरतात आणि आपल्याकडे काळी मिरीबद्दल भरपूर समज आहे, त्यामुळे मी जपून अशी वाटीत घेतले. आणि त्यासोबतच ब्लॅक सॉल्ट सुद्धा लागणार आहे.
काही जणांचं असतं की जेव्हा कच्चा आवळा असतो तेव्हा तो कट करता येत नाही, तर एक भारी भन्नाट आयडिया मी सांगणार आहे. ह्या ज्या आवळ्याला जे काही असे उभे भाग असतात तो भागच आपण कट करायचा, असा सगळीकडून करून घ्यायचं. एक 2 ते 3 जरी केले सुरुवातीला तर पटकन होऊन जातं. आणि जेव्हापासून मला ही आयडिया समजल्या तेव्हा आता आवळा चिरायला अजिबात कंटाळा नाही येत. पहिलं खूप असं कंटाळवाणं काम वाटायचं. आता हे सगळे चीर देऊन झालेत तर त्यानंतर काय करायचं, एका चिरेमध्ये असं चाकू आत घालून घट्ट असा एक भाग काढायचा, तेव्हा असा आवळा होतो. आता त्यानंतर कसं पटकन जे आपण चीर दिले ते काढायचे, काहीच वेळ नाही लागत, पटकन होऊन जातं आवळा. हे बघा, अशा पद्धतीने काढलं तर एकदम सोपी पद्धत अशी. आता हे सगळे आवळे पटकन चिरून घेते आणि या मिक्सरच्या भांड्यात सगळं वाटून घेणार आहे, त्यामुळे यातच काढते सगळं. यात फक्त थोडंसं आवळ्यालाच वेळ लागतो, बाकी सगळ्या वस्तू काय डायरेक्ट घेतल्या त्यामुळे वेळ नाही लागणार. किती फास्ट होते. काही कामं अशी असतात की त्याच्या जर टेक्निक आपल्याला माहीत असेल तर खूप फास्ट होते, नाहीतर मग त्या गोष्टीचा खूप कंटाळा येतो आपल्याला काम करताना. आता सोशल मीडियावर इतका अवेअरनेस वाढला आहे हेल्थबाबत, किंवा आपल्या ज्या काही आयुर्वेदिक सांगितलेल्या गोष्टी जातात त्याचा पुन्हा वापर होतोय. आवळा, आंबे हळद, आले किंवा कढीपत्त्याचा वापर एवढा वाढतोय लोकांचा, आणि खरंच त्याचे बेनिफिट्स इतके आहेत आरोग्यासाठी, स्किनसाठी किंवा केसांसाठी. मिक्सरच्या या मोठ्या भांड्यात सगळं साहित्य बारीक करून घेतलंय आणि त्यामध्ये आता हे जे माझ्याकडे ब्लॅक सॉल्ट आहे त्याचे 2 चम्मच घालणार आहे. असं छोटा चमचा आहे. पटकन आता हे सगळं मिक्सरला वाटून घेते बारीक असं. पूर्ण मिक्सरला वाटून घेतलंय आणि वाटायला भरपूर वेळ लागला. आता या स्वच्छ कापडावर हे सगळं गाळून घेते. पाण्याचा वापर नसल्यामुळं खरंच वेळ लागतोय. आता हे असं मस्तपैकी पिळून घेते. हा हा रस येतोय. यामध्ये हळदीचा वापर असल्यामुळं हात खूप असं पिवळे झाले आहेत, भरपूर रस निघाला. जेवढं आपल्याला पिता येईल पहिल्या राऊंडमध्ये तेवढं जास्त पिळायचं.
फर्स्ट राऊंडलाच भरपूर पाणी निघाले. हा जो काही आता चोथा शिल्लक राहिलाय हा तुम्ही कडक उन्हामध्ये असा सुकून हेअर मास्क वगैरे वापरताना वापरू शकता दह्यामध्ये. आता या क्यूबमध्ये हे जो काही रस तयार केलाय तो घालते. यातला एक जरी शॉट दररोज आपण थोडं कोमट पाण्यासोबत घेतला तरी खूप याचे फायदे आहेत चांगले. दररोज असा फ्रेश सकाळच्या गडबडीमध्ये आपण नाही बनवू शकत. किती जरी आपण लेडीजनी स्वतःसाठी करायचं बोललं तरी असा वेळ सुद्धा नाही भेटत. पूर्ण ट्रेमध्ये असा फुल्ल असा भरून घेतलाय Amla शॉटचा हा रस आणि आता फ्रीजला ठेवून घेते. अजून थोडंसं शिल्लक आहे, तो दुसरा स्लॉट करून घेईन मी. तुम्ही बिझी शेड्यूल असेल तर असे Amla क्यूब करून ठेवू शकता. खरंच तुमच्याकडे सकाळी स्वतःसाठी असा थोडासा वेळ असेल तर असं दररोज फ्रेश करून पिऊ शकता. वाव, मस्त झालंय, खरंच खूप छान झालंय. सगळ्याचं प्रमाण एकदम व्यवस्थित आणि खरंच खूप ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या यामध्ये मी वापरलेत. अजून एक गोष्ट मला यामध्ये ॲड करायची आहे, जर तुमच्याकडे तुळशीची ताजी पानं काही असतील तर ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. खरंच यामध्ये खूप साध्या साध्या गोष्टी आहेत, कोणतीच गोष्ट अशी महाग नाही आहे, त्यामुळे स्वतःसाठी ही गोष्ट नक्की ट्राय करा आणि खरंच तुमच्या चेहऱ्यामध्ये किंवा केसामध्ये खूप छान फरक जाणवेल यामुळे. मगाशीच बोलले होते एका स्पेशल कामासाठी बाहेर जाते आणि आता सायंकाळचे 6 वाजलेत. मस्तपैकी आज खूप दिवसांनी चहा घेतलाय, त्यामुळे थोडंसं फ्रेश वाटतंय. आणि असा आहे आजचा लुक, खूप फ्रेश आहे आणि खरंच खूप हॅपी आहे मी त्या गोष्टीसाठी.
दूसरा सब जो आता है तुम्हारा टाटा का और उसका नॉर्मल वॉच कितने में?
More option, dual recording available. Dual रिकॉर्डिंगमध्ये तुम्हाला फ्रंट अँड बॅक दोनों एक साथ कैमरा चालू होगा.
अरे बापरे.
इसमें से
इसमें फ्रेम को आप एडजस्ट कर सकते हो, ध्यान से
तो वाले वॉचेस में भी सिंक होता है. तो मेन उसमें क्या है?
मग अशी दादरवरून थोडीशी खरेदी व जे काही महत्वाचं काम करून आल्यानंतर पटकन आधी जेवण बनवून घेतलं. आज बाहेरचं असं काहीच खायची इच्छा नाही झाली, त्यामुळे घरात आल्यानंतर साधं आपली भाजी भाकरी मस्तपैकी केली होती. त्यानंतर आता सगळी कामं आवरून झाल्यात आणि मला पटकन आठवलं दुपारी आज Amla शॉट जो काही रेडी करण्यासाठी ठेवलाय अजून तो दाखवलाच नाही. आणि वीरू त्याच्या मित्रांसोबत बाहेर खेळतो आणि त्यांचा एवढा दंगा चालू आहे. मी 2 वेळा त्यांना जाऊन सांगितलं तुम्ही शांत बसा शांत बसा, पण ते काय ऐकतच नाहीत. एकमेकांचा आवाज ऐकून मुद्दाम ओरडत आहेत. खरंच ते काय आता ऐकण्याच्या मूड नाहीत. पटकन दाखवते, पूर्ण सेट झालाय.
काढून घेते. या अशा ट्रे मधून काढणं थोडंसं कठीण जातं. जो फोल्डेबल ट्रे असतो त्यातून पटकन निघतात, तो वापरला तर थोडंसं बरं पडतं. तरी पण निघतायत व्यवस्थित, असं जास्त नाही त्रास होत. हा फर्स्ट राऊंड झालाय, अजून एक होईल, थोडंसं शिल्लक राहिले लिक्विड. ओके, सगळे निघालेत व्यवस्थित. आणि माझ्याकडे झिपलॉकची एक पाऊच आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवते, म्हणजे भरपूर दिवस राहतं. दररोज आता पटकन एक घेऊ शकते मी. झिपलॉक पाऊचमध्ये कसं आपण कोणत्याही वस्तू ठेवल्या तर त्या खूप सिक्युअर राहतात, असं टेन्शन नाही राहत. पॅक झालंय आता. जेवण करून झाल्यानंतर घरातली सगळी कामं आवरले आणि आज मग अशी शॉपिंगला गेले होते तेव्हा इतक्या ड्रेसची व्हरायटी बघितली होती आणि त्यातला बर्थडेसाठी एक ड्रेस घेतला. आणि घरात आल्यानंतर आधी तो घालून बघितला आणि यावेळी थोडासा कलर वेगळा ट्राय केला. आणि खरंच ह्या सगळ्या ड्रेसची व्हरायटी बघताना वजन कमी करण्याचा काय फायदा आहे याचा आज खूप मला अनुभव आला. इतके नवनवीन प्रकारचे मी ड्रेस ट्राय केले पहिल्यांदा आणि खरंच मला ते इतकं मस्त वाटत होतं की आता हे पण ड्रेस आपण घालू शकतो. आणि माझी पुतणी बाई, हिचा आज वाढदिवस होता आणि ती कसं आमच्या घरात सगळ्यांची लाडकी आणि ती मेन म्हणजे एकच मुलगी आहे. आणि लग्न झालं तेव्हा तिचं आणि माझं बॉन्ड एवढं काही स्पेशल नव्हतं आणि माझ्या मते I think ती 6वी 7वीला असेल, तर त्यामुळे आमचं एवढंसं जमत नव्हतं. परंतु आता ती कॉलेजमध्ये असल्यामुळे किंवा मी पण तिथे भरपूर वेळ आता मुरल्यामुळे दोघींचं बॉन्ड इतकं स्पेशल झालं. प्रत्येक गोष्ट आम्ही एकमेकींना शेअर करत असतो. घरच्यांबद्दल जे काही बोलायचं असेल ते पण आम्ही एकमेकींसोबत हक्कानं बोलतो. त्यामुळे मला असं वाटत होतं की तिच्या बड्डेला काहीतरी स्पेशल घेऊया. आतापर्यंत 2 ते 3 बड्डेलाच मी गावी होते तिच्यासोबत आणि मी एकदा दोनदा तिला ड्रेससुद्धा घेतला होता. तर यावेळीसुद्धा मी ट्राय केला की तिला काहीतरी चांगलं घेऊया. आणि आता ती कॉलेजला डेली असल्यामुळे तिला वेगवेगळ्या प्रकारचे कपडे लागतात, त्यामुळे तिलासुद्धा ड्रेस घेतला. आणि आज सकाळपासून तिच्यासोबत नॉर्मल कॉल, व्हिडिओ कॉलवर बोलणं चाललंय आमचं. खूप खुश आहे ती. आणि खरंच असं आपण गिफ्ट वगैरे दिलं तर समोरच्या माणसाला जो काही आनंद होतो ना, ते बघणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तसेच एवढेच 2 ड्रेस घ्यायला मला 1.5 ते 2 तास लागले. प्रत्येक शॉपमध्ये जात होते, तिथं बघत होते, परंतु मला पसंत नाही पडले. शेवटी वैतागून हा एक ड्रेस घेतला, पण इतका मस्त आहे तो ड्रेस. मी तो बड्डे दिवशीच दाखवेन. आणि एवढी एक्साइटमेंट होती तिथे ट्रायल रूममध्ये मी ट्राय केली होती, परंतु घरात आल्यानंतर सुद्धा एवढी एक्साइटमेंट होती. आल्या आल्या आधी ड्रेस ट्राय केला आणि इतका मस्त वाटत होता. त्यानंतर ड्रेसला मॅचिंग अशी थोडीफार खरेदी सुद्धा केली.
पहिल्यांदा शूट करायचा विचार केला होता प्रत्येक ठिकाणी, परंतु आज सॅटर्डे नाईट असल्यामुळे एवढी गर्दी होती, साधं आपल्याला चालायला सुद्धा दादर मार्केटमध्ये खूप त्रास होत होता, त्याच्यामुळे मी शूट नाही करू शकले. परंतु आज मनसोक्त खरेदी केली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मला त्यांनी बर्थडे गिफ्ट काय हवं असं विचारलं होतं, तर मला शूटिंग करताना थोडासा या मोबाईलला प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे ते बोलले की तुला नवीन मोबाईल घेऊया. त्यामुळे क्रोमामध्ये आम्ही बघायला गेलो होतो आणि तिथे इतक्या प्रकारचे मोबाईल होते, तर आपण इमॅजिन सुद्धा नाही करू शकत. त्यानुसार कुठला आपल्या गरजेचा आहे किंवा बजेट काय याच्यानुसार वेगवेगळे मोबाईल बघून आले. त्यातला आता या 2 दिवसात फिक्स करायचं आणि बर्थडे गिफ्ट म्हणून ते मला देणार आहेत, त्यामुळे सुद्धा मी खूप खुश आहे. सगळे दिवस खूप छान मजेत जात आहेत. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.